तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपण आपल्या जिओच्या सिममध्ये जे कॉलर ट्यून असतात आपल्या नावाच्या, स्वतःच्या नावाच्या किंवा हिरोच्या आवाजामध्ये, ते आपण कशा प्रकारे सेट करू शकतो, ते या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे त्याबद्दलची. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. नवीन असाल चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वात अगोदर माय जिओ ॲप्लिकेशनमध्ये जायचं आहे. माय जिओ ॲप्लिकेशनमध्ये गेल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, अशा प्रकारे लोड होईल. नंतर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी खालच्या साईडला ऑप्शन दिसेल, बघू शकता तुम्ही, जिओ ट्यून्स म्हणून ऑप्शन दिसत आहे तुम्हाला या ठिकाणी खाली. या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. जिओ ट्यून्सवरती क्लिक केल्यानंतर तर या ठिकाणी तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो, तुमची इथे ॲक्टिव्ह असलेली ringtone दाखवेल, कॉलर ट्यून, आणि तुम्हाला तुमच्या नावाची सेट करायची इथं ऑप्शन दिसेल बघा, name Jio tunes, artist Jio tunes, म्हणजे कोणत्याही हिरोच्या आर्टिस्टच्या आवाजामध्ये तुमची जिओ ट्यून सेट करा. आणि इथे टॉप जिओ ट्यून्स म्हणजे गाणे वगैरे सेट करण्यासाठी दिलेलं आहे. तर तुम्हाला नेमची सांगतो, यावरती क्लिक करायचं आहे. मध्ये आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सर्च नेम म्हणून ऑप्शन दिसेल, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जसं की माझं नाव आहे विशाल, तर मी या नावाची सर्च करेल. माझ्या नावाची सर्च केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी विविध प्रकारची तुमच्या नावामध्ये डिफॉल्ट ringtone मिळेल. या ठिकाणी तुम्हाला एक वाजून दाखवतो.
विशाल को कॉल करने के लिए धन्यवाद.
बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे ringtone आहेत, वेगवेगळ्या आवाजामध्ये तुम्ही ऐकू शकता. तुम्ही या ठिकाणी सेट ऑप्शनवरती क्लिक करून ही ringtone सेट करू शकता. आणि दुसरं ऑप्शन मित्रांनो, आर्टिस्टच्या आवाजामध्ये म्हणजे कसे तुम्हाला तुमच्या आर्टिस्टचा आवाज घ्यायचा आहे, जसं मी सलमान खान घेतो माझा, आणि तुम्हाला मध्ये तुमचं नाव टाकायचं आहे. गेल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला नाव टाकून सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता पहिले ringtone येत आहे, त्यावरती मी क्लिक करतो आणि ऐका आता तुम्ही ringtone.
हाय, मैं हूं सलमान खान और आपने विशाल को फोन किया है. आपने इन्हें कॉल किया है तो बात करने से पहले स्माइल प्लीज.
तर मित्रांनो, बघू शकता या ठिकाणी किती चांगल्या प्रकारे हिरोच्या आवाजामध्ये आपली ringtone सेट होत आहे, कॉलर ट्यून. अशा प्रकारे तुम्ही सेट करू शकता. या सेटवरती क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही हिरोच्या आवाजामध्ये किंवा स्वतःच्या नावाची कॉलर ट्यून जी आहे ती सेट करू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि काय अडचण आल्यास कमेंटमध्ये आधी सांगा.